Sorry sir, I forgot to pay, please sorry असं म्हणत एक भारतीय महिला पोलिसांसमोर रडताना दिसते आणि याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. मग म्हटलं बघावं तरी नेमकं घडलंय काय, आणि मग कळालं की अमेरिकेत महिलेवर तर तब्बल 1 लाख रुपयाचे कपडे चोरल्याचा गंभीर आरोप करण्यात आलाय आणि म्हणून ती रडत अमेरिकन पोलिसांना हात जोडून सॉरी सॉरी म्हणतीये. खोलात गेल्यावर असं समजलं की हे कपडे ती तिच्या भावासाठी घेत होती म्हणे. म्हणूनच आता या व्हायरल व्हिडिओ मागचं खरं प्रकरण नेमकं काय आहे, ही भारतीय महिला नेमकी आहे कोण, खरंच तिने चोरी केली का, याशिवाय तिच्या या कृतीमुळे भारतीयांची प्रतिमा परदेशात कशी धोक्यात आली, तिला कोणती शिक्षा होणार, सगळं जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षदा आणि तुम्हाला तर माहितीये आपला विषयच भारी. तर बघा मंडळी, हा व्हिडिओ आहे अमेरिकेतल्या एका स्टोअरमधला. या स्टोअरमध्ये एक भारतीय महिला खरेदी करायला गेली होती. नाही म्हणलं तर या भारतीय महिलेने भारतीय करन्सीमध्ये तब्बल 1.1 लाखाच्या वस्तू घेतल्या आणि या घेतलेल्या वस्तूंचे पैसे न भरताच ती दुकानातून बाहेर पडू लागली. बाहेर पडत असताना स्टोअरमधील स्टाफ मेंबर आणि सेक्युरिटी गार्डने तिला पकडलं आणि तिच्यावर चोरीचा आरोप केला. यानंतर पोलीस आले आणि पोलिसांना ती विनंती करू लागली. तिने पोलिसांना सांगितलं की हे कपडे मी माझ्या भावासाठी घेतले होते. माझा भाऊ भारतात राहतो आणि त्याला मेड इन USA च्या वस्तू खूप आवडतात, पण तो त्या खरेदी करू शकत नाही. सॉरी सर, मी पैसे द्यायला विसरले, मला माफ करा, मी पैसे देते, मला अटक करू नका. वारंवार ती पोलिसांना हात जोडून हेच सांगत होती. पोलीस मात्र तिला गुन्हा कबूल करायला सांगत होते, पण तिने वारंवार नकार दिला आणि हात जोडून बेड्या न घालण्याची विनंती केली. पोलिसांनी अनेक वेळा सांगूनही तिने ऐकलं नाही आणि मग शेवट पोलिसांनी बळजबरीने बेड्या घातल्या. व्हिडिओमध्ये असंही दिसतंय की ती पोलिसांना विचारते की तिला बेड्या लावल्यानंतर काय होईल, तेव्हा एक अधिकारी तिला सांगतो की तिला पोलीस स्टेशनमध्ये नेलं जाईल, कारवाई होईल आणि काही तासात सोडलं जाईल. ती महिला रडत असताना तिच्या पतीला फोन करण्याची विनंती करते. अधिकारी कठोरपणे म्हणतो, नाही, आधी प्रक्रिया पूर्ण होईल. सोशल मीडियावर लोक हा विषय पाहून मात्र हैराण झाले आहेत. काही जण तर याला इमोशनल ब्लॅकमेल म्हणत आहेत. हा सगळा प्रकार एका व्यक्तीने रेकॉर्ड करून सोशल मीडियावर टाकला आहे. दरम्यान या महिलेला फेलनी रिटेल थेफ्ट या गंभीर गुन्ह्याखाली अटक होण्याची शक्यता स्थानिक माध्यमांनी सांगितली आहे. फेलनी रिटेल थेफ्ट म्हणजे नेमकं काय, तर अमेरिकेच्या इलिनॉयस राज्यातील कायद्यानुसार जर एखाद्या व्यक्तीने $300 पेक्षा जास्त किमतीच्या वस्तू दुकानातून पेमेंट न करता बाहेर नेल्या किंवा चोरी करण्याचा प्रयत्न जरी केला तरी त्याच्यावर फेलनी रिटेल थेफ्ट हा गंभीर गुन्हा दाखल होऊ शकतो. हा गुन्हा सिद्ध झाला तर क्लास 3 फेलोनी म्हणून ओळखलं जातं. यासाठी 2 ते 5 वर्षांचा तुरुंगवास आणि $25,000 पर्यंतचा दंड होऊ शकतो. यावर प्रतिक्रिया देताना अमेरिकन दूतावासने म्हटलं आहे की अमेरिकेत हल्ला, चोरी किंवा घरफोडी केल्याने तुम्हाला फक्त कायदेशीर अडचणी निर्माण होणार नाहीत, तर यामुळे तुमचा व्हिसा सुद्धा रद्द होऊ शकतो आणि भविष्यात तुम्हाला अमेरिकन व्हिसासाठी अपात्र ठरवता येईल.
अमेरिका कायदा सुव्यवस्थेला महत्त्व देत आणि परदेशी पर्यटकांनी सर्व अमेरिकन कायद्यांचं पालन करावे अशी अपेक्षा करते. पण मंडळी, हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतोय आणि याबाबत अनेक लोक सोशल मीडियावर चर्चा सुद्धा करतायत. काही लोकांनी तिच्यासाठी सहानुभूती व्यक्त केली आहे, कारण कदाचित ती खरंच पैसे द्यायला विसरली असेल असं देखील अनेकांचं मत आहे. तर काही लोकांनी हा व्हिडिओ पाहून संताप व्यक्त केलाय. या महिलेच्या अशा कृतीमुळे भारताचे नाव खराब झाले. अमेरिकेत जाऊन असं वागणं म्हणजे भारताची प्रतिमा खराब करणं असं देखील नेटकरी म्हणत आहेत. तर असा सगळा प्रकार अमेरिकेतील भारतीय महिलेसोबत घडला. पण मंडळी, असा प्रकार दुसऱ्यांदा घडला आहे, कारण मे महिन्यातही अमेरिकेतील इलिनॉयस राज्यात असाच एक प्रकार घडला होता. एका भारतीय महिलेवर टार्गेट स्टोअरमधील सुमारे 1.1 लाख रुपयाच्या वस्तू चोरल्याचा आरोप झाला होता. ती महिला जवळपास 7 तास स्टोअरमध्ये थांबली आणि पेमेंट न करता गाडीत सामान घेऊन बाहेर पडण्याचा प्रयत्न करत होती. पोलिसांनी विचारलं असता तिने माफी मागितली आणि मी या देशाची नाही, मला माफ करा असं म्हणू लागली. यावर अमेरिकेच्या अधिकाऱ्यांनी तिला भारतात काही चोरी करण्याची परवानगी आहे का असं विचारलं होतं आणि त्यावेळी भारतीयांच्या प्रतिष्ठेला धक्का लागत असल्याची भावना सोशल मीडिया युजर्सने व्यक्त केली होती. भारतातून शिक्षण, नोकरी किंवा चांगल्या जीवनाच्या शोधात परदेशात गेलेल्या तरुण मंडळींकडून झालेल्या चुकीमुळे किंवा चुकीच्या कृतीमुळे संपूर्ण भारतीय समाजाची प्रतिमाच धोक्यात जाते. आजच्या सोशल मीडिया युगात अशा घटना एका क्षणात व्हायरल होतात आणि त्या व्यक्तीबरोबरच भारतीय या ओळखीवरही प्रश्नचिन्ह निर्माण होतं. अमेरिकेत घडलेला हा प्रकार खरं तर चिंताजनकच आहे. अशा घटनांमुळे परदेशात राहणाऱ्या भारतीय कम्युनिटीवर निगेटिव्ह परिणाम होतो. आज अनेक भारतीय अमेरिकेत, कॅनडा, ऑस्ट्रेलिया अशा देशांमध्ये शिक्षण, नोकरी किंवा व्यवसायासाठी स्थायिक झाले आहेत. ते मेहनती, नियम पाळणारे आणि सभ्य म्हणून ओळखले जातात. पण अशा काही चुकीच्या कृतीमुळे सर्व भारतीयांवर संशयाची छाप पडते. तर दुसऱ्या बाजूला अमेरिकन सुद्धा कधी कधी भारतीय नागरिकांकडे संशयाच्या नजरेने पाहतात, त्यांना चुकीची वागणूक देतात. कधी कधी काही पाश्चात्य लोक भारतीयांना कमी लेखतात, कारण त्यांना आपल्या संस्कृतीची, आपल्या मूल्यांची ओळख नसते. पण आपण विसरू नये, आपली ओळख इतरांच्या नजरेने ठरत नाही. भारत हा जगाला शून्य देणारा देश आहे. योग, आयुर्वेद, तत्वज्ञान आणि विज्ञान आणि अध्यात्म याचं उगमस्थान आहे. आपण चोर नाही, आपण त्या संस्कृतीचे वारसदार आहोत, जिथे सर्वे भवन्तु सुखिनः ही भावना आहे. म्हणूनच पुढच्या वेळी कोणी भारतीयांना तुच्छ मानेल तेव्हा त्यांना शब्दांनी नाही तर आपल्या कर्तृत्वाने उत्तर द्यायला हवं, कारण असं आपली संस्कृती आपल्याला शिकवते. उत्तर द्यायचं असेल तर श्रेष्ठतेने द्या, अहंकाराने नाही. भारताला कमी लेखणाऱ्यांना वेळच दाखवेल की भारतीय चीप लेबर नाहीत, तर ते जगाला दिशा देणारे विचार आहेत. पण हा सगळा प्रकार ऐकून तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.